नमस्कार. सरळ आणि सोपी Bhagavad Gita या सिरीजच्या त्रेसष्टाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. राजविद्या राजगुह्य योग म्हणजेच गीतेतला नववा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आपल्या अवतीभोवती असलेल्या निसर्गात अनेक गोष्टी आहेत. पशुपक्षी, उंच डोंगर, मोठमोठे महासागर आणि या निसर्गाला सुशोभित करायला हिरवीगार झाडे. माणूस देखील याच निसर्गाचा भाग आहे. याचा अर्थ हा की आपण सगळे जोडले गेलो आहोत. आज याच कनेक्शन विषयी बोलूया. सर्वभूतानि कौन्तेय प्रकृती यान्ति मामिकां कल्पक्षये पुनस्तानि कल्पादौ विसृजाम्यहम्. या श्लोकातून Sri Krishna Arjun ला सांगतात की कल्पच्या शेवटी सर्व प्राणी माझ्यात प्रवेश करतात आणि कल्पच्या सुरुवातीला मी त्यांना पुन्हा निर्माण करतो. मागच्या भागात आपण अज्ञानाविषयी बोललो. हेच अज्ञान आपली विचार करण्याची क्षमता कमी करते. राजा धृतराष्ट्र आणि दुर्योधन यांच्या अज्ञानामुळे कौरवांचा नाश झाला. आपण परमात्माचा भाग आहोत हे आपण बरेचदा विसरतो आणि म्हणूनच बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपल्याला सहजासहजी मिळत नाहीत. मागच्या अध्यायात आपण कल्पविषयी बोललो. एक कल्प म्हणजे ब्रह्माचा एक दिवस. एक कल्प म्हणजे four point three two billion years. हा दिवस संपला की ब्रह्माची रात्र सुरू होते आणि हा काळ म्हणजे परत four point three two billion years. Sri Krishna Arjun ला सांगतात की कल्पच्या सुरुवातीला सगळ्या जीवित गोष्टींचा ब्रह्मातून उगम होतो आणि कल्प संपताच याच जीवित गोष्टी परत ब्रह्मात विलीन होतात. आपण सकाळी उठलो की आपण आपले हातपाय ताणतो. हे केल्याने आपल्यातील ऊर्जा किंवा एनर्जी आपण जागृत करतो आणि ह्याच ऊर्जेमुळे आपण आपल्या दैनंदिन जीवनातील गोष्टी करू शकतो. आपणच काय तर काही निर्जीव वस्तूंना देखील ऊर्जा लागते, जसे की आपली स्कूटर किंवा गाडी. E is equal to M C square. Albert Einstein हे एक उत्कृष्ट थिओरॉटिकल फिजिसिस्ट होते. त्यांनी हा फॉर्म्युला त्यांच्या थिअरी ऑफ स्पेशल रिलेटिव्हिटी या संशोधनातून आपल्यासमोर मांडला.
आज या फॉर्म्युलाच्या सहाय्याने रूपकात्मकपणे आपण श्रीकृष्णांचे म्हणणे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. या फॉर्म्युलामधले एलिमेंट्स आणि त्यांचा अर्थ असा आहे. E is equal to energy. It represents the total energy of the system. M is equal to mass. Mass is a condensed form of energy. C square is the speed of light squared. हा सी स्क्वेअर बरोबर असला की मास आणि एनर्जी हे इक्विव्हॅलंट होतील. या फॉर्म्युलाची पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे की matter can transform back into pure energy. म्हणजे एखादे मॅटर पुन्हा ऊर्जेत बदलू शकते. भौतिक अस्तित्वात असलेल्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मूलभूत स्वरूपात किंवा एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतात. श्रीकृष्ण Arjun ला सांगतात की कल्पच्या अखेरीस प्रकृतीतील सर्व गोष्टी या त्यांच्यात ब्रह्मात विलीन होतात. म्हणजेच सर्व जीवित गोष्टी या त्यांच्या मूलभूत स्वरूपात कन्व्हर्ट होतात. तसेच ते हेही सांगतात की कल्पच्या सुरुवातीला सगळ्या जीवित गोष्टींचा ब्रह्मातून उगम होतो. याचा अर्थ हा की ऊर्जा किंवा एनर्जी ही जीवित गोष्टींच्या रूपात म्हणजेच मॅटरमध्ये पुन्हा कन्व्हर्ट होते. At the point of creation or beginning of a new cycle, a kalpa, the energy is converted to matter in the form of living organisms. तिसरी गोष्ट म्हणजे विश्वामध्ये एक स्थिरता आहे जी सर्व परिवर्तनावर नियंत्रण ठेवते. There is a universal constant that governs all the transformations. म्हणजे श्रीकृष्ण हे तीच ऊर्जा आहेत जिथून सर्व सृष्टीचे निर्माण होते आणि नाश सुद्धा. शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे the law of conservation of energy. Energy can neither be created nor destroyed but only changed from one form to another. कल्प हे एक चक्र आहे. सृष्टी किंवा क्रिएशन आणि प्रलय किंवा डिसोल्युशन हे एक वैश्विक चक्र आहे. मागच्या अध्यायात आपण व्यक्त किंवा मॅनिफेस्ट आणि अव्यक्त किंवा अनमॅनिफेस्ट या गोष्टींबद्दल जाणून घेतले होते. आपण अव्यक्तातून व्यक्त होतो असे आपण म्हणू शकतो. We manifest from the unmanifest.
एका छोट्याशा बियातून एक झाड निर्माण होतं. पपई, संत्री, पेरू या फळांच्या बिया बघितल्या की आपल्याला आश्चर्य वाटतं की इतकी छोटी गोष्ट अजून एक झाड, अजून एक फळ कसं निर्माण करू शकेल. एखादी जादू केल्यासारखे याच बियाणामधून उगवलेल्या झाडावरची फळं बरेचदा आपण खाल्ली असतील. सृष्टीत आजूबाजूला बघितले तर जादूच जादू आहे. संधी प्रकाशाच्या वेळीस आकाशात दिसलेला एक वेगळाच केशरी रंग किंवा उंच थंडगार असे आपले हिमालयातील पर्वत किंवा आपल्यातील एक दुसरे जीवन निर्माण करण्याची क्षमता. हे जादू निर्माण करणारे जादूगार कोण याचा थोडासा अंदाज आला आहे. याच जादूगाराने सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.